हाय फ्रेंड्स, जय सेवालाल सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनलमध्ये. तर आज आखाड पार्टी आहे, लास्ट दिवस आहे आज. तर तुम्ही काय काय बनवलं आज, काय काय खाल्लं मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आम्ही आणले होते खेकडे, जे की माझ्या मुलाला खूप आवडतात. 1 किलो खेकडे आणलेले, त्याची मी भाजी बनवते, तर तुमच्याशी शेअर करते आता. तर खेकडे मस्तपैकी धुवून घेतलेत बघा, ते धुतले नाही तर कडू कडू लागतात, चांगले धुवून घ्यायचे मस्त. आणि नंतर ना मी कढईमध्ये ना सगळं वाटण करून घेतलेलं होतं. आपलं खोबरं आहे ना गॅसवर भाजून घेतलं, त्यामुळं ते खोबरं काळं काळं दिसते. नंतर ना थोडीशी टोमॅटो पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये, आणि लसूण, आलं आणि हे कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे. ते पहिल्यांदा मी तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर ना व्यवस्थित सगळं परतून घेतल्यानंतर ना खोबरं टाकले, खोबरं पण मस्त व्यवस्थित परतून घेतले तेलामध्ये. त्यानंतर ना आपण लाल तिखट टाकणार आहेत, तुमच्या चवीनुसार, तुमच्या तिखट तुम्ही किती खाता त्यानुसार त्यामध्ये तिखट ॲड करायचं. मग आम्ही म्हणजे दोघं चौघा जणांसाठी भाजी बनवणार होतो. तर एकदम सोपी भाजी आहे, काही जास्त हे नाही. कोण कोणी आहे ना खेकड्याला वाटून त्याची ते एकदम अशी चाळणीनं चाळून त्याची रबडी बनवतात बघा. काही काही जण ते पण छान लागते, पण आम्ही फक्त भाजीच बनवणार आहे मी. तर लाल तिखट टाकले, मस्तपैकी सगळं परतून घेतले आणि नंतर ना त्यामध्ये आपण ॲड करणार आहेत आपले सुंदर असे धुतलेले खेकडे. आता मी खेकडे धुतले आणि त्यानंतर ना मी त्यामध्ये टाकणार आहे गरम पाणी आणि रस्सा बनवणार आहे मस्तपैकी. तर तुम्ही आज काय काय खाल्लं सांगा बरं मला. आता आपला उद्यापासून श्रावण चालू होणार आहे, आता आपल्या नॉनव्हेजला आपण फुल स्टॉप देणार आहेत 1 महिन्यासाठी. तर आज कुणी कुणी काय काय बनवलं, मस्त खाल्लं, आखाड पार्टी कुणी केली, कसं कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माझ्या जर नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माझी खेकड्याची भाजी कशी दिसते, आता ही थोडीशी झाली पातळ, तर त्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा पीठ, ते पीठ ज्वारीचं टाकणार आहे. थोडंसं पिठामध्ये पाणी टाकून भाजी उकळत आल्यावर मी थोडंसं पीठ टाकले. आता थोडीशी भाजी घट्ट होते. आता कशी वाटते माझी भाजी मला सांगा नक्की. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. जय सेवालाल सर्वांना.